पहिली माझी ओवी ग देवा गणराजाला, हात जोडून या तुम्हा नमस्कार केला. हात जोडून या तुम्हा नमस्कार केला. पहिला नमस्कार ग काशी विश्वेश्वरा, नांदतो बाळ राजा आशीर्वाद आहे तुझा. नांदतो बाळ राजा आशीर्वाद आहे तुझा. दुसरी माझी ओवी ग हात खुंट्याला लाविला, देव तो ग विठ्ठल माझ्या ओवीला गाईला. देव तो ग विठ्ठल माझ्या ओवीला गाईला. तिसरी माझी ओवी ग जात्याची वैरण, ओवी गाईला ग द्वारकेचे ग नारायण. ओवी गायला ग द्वारकेचे नारायण. चवथी माझी ओवी ग जात्याच्या पाळीला, ओवी गाईली ग गोकुळीच्या वनमाळीला. ओवी गाईले ग गोकुळीच्या वनमाळीला. पाचवी माझी ओवी ग हनुमंताच्या आईला, जाईच्या ग फुलाची चोळी अंजनी मातेला. जाईच्या ग फुलाची चोळी अंजनी मातेला. सहावी माझी ओवी ग एकनाथा हौशाला, पैठण करून दिंडी ग येते या नेवाशाला. पैठण करून दिंडी ग येते या नेवाशाला. सातवी माझी ओवी ग दामाजी पंताला, आता माझा नमस्कार रुक्मिणी कांताला. आता माझा नमस्कार रुक्मिणी कांताला. आठवी माझी ओवी ग चवतीच्या चांदाला, हिरे मोती जडविले आंबेच्या भांगाला. हिरे मोती जडविले आंबेच्या भांगाला. नववी माझी ओवी ग काळ्या तुळशीची पानं, सावळा ग पांडुरंग कसा नटला मंजुळान. सावळा ग पांडुरंग कसा नटला मंजुळान. दहावी माझी ओवी ग सावंता माळ्याला, फुलांचा ग हार घातला इटू देवाच्या गळ्याला.
फुलांचा ग हार घातला इटू देवाच्या गळ्याला. आहे वाचले न ग नाकी नथ कानी फुलं, हळदी गवरच कुंकू जस आकाशी पूर्णचंद्र. हळदीवरच कुंकू जस आकाशी पूर्णचंद्र.